अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज जर का तुम्ही पहिल्यांदा मला बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही आपल्या परिवारात सामील व्हाल. आणि त्याचबरोबर असेच माहितीपूर्वक व्हिडिओज आणि त्याचबरोबर अजून असे काही पर्व किंवा असे काही सण साजरे करतो आपण आणि त्याचबरोबर त्याची माहिती, त्याच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात, यासाठी मी व्हिडिओज घेऊन येत असते. आणि त्याचसाठी तुम्हाला जर का आपल्या चॅनलवरचे हे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओ आवडतात लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच लगेच मिळत जातील. त्याचबरोबर आज आहे महाशिवरात्री, म्हणजे अर्धा दिवस तर निघून गेला आहे, पण महाशिवरात्री म्हणजे शिवरात्री, रात्रीचं खूप इथे महत्त्व आहे. आणि त्याचमुळे मी आत्ता तुमच्यासाठी थोडा उशीर झाला आहे, पण नक्कीच आत्ता तुम्हाला निश्चित काळात ही गोष्ट करायची आहे. आणि जर का तुम्ही निश्चित काळात जर का पूजाविधी करत असाल तर ह्या 7 गोष्टींकडे लक्ष द्या. या 7 गोष्टी चुकूनही करू नका, कारण ह्या गोष्टी जर का चुकून झाल्या तर त्याचा परिणाम दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे चला जास्ती वेळ न घालवता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते आणि तुम्हाला सांगते की अशा कुठल्या 7 गोष्टी आहेत जे आपल्याला चुकूनही पूजाविधीमध्ये वापरायच्या नाहीयेत किंवा त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत. तर झटपट आपण त्या गोष्टी बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिलं जे आहे म्हणजे शंखजल. महादेवाने शंखचूड नावाच्या असुराचे वध केले होते. शंख त्याचं असुराचं प्रतीक मानलं गेल्यामुळे शिवाची पूजा करताना याचा वापर केला जात नाही. तर तो प्रभू विष्णूंचा भक्त होता, म्हणून विष्णूंची पूजा करताना शंख वापरण्यास हरकत नाही. तर बरेचसे लोक काय करतात, बरेचसे लोक बघतात की महादेवाच्या हातात शंख असतो, पण महादेवाची पूजा करताना शंख हा एकत्रित घेऊ नये, पूजा करताना तो एकत्र ठेवू नये, कारण शंख हा विष्णू भगवानांच्या पूजेसाठी प्रतीक मानला जातो आणि त्यासाठी महादेवाच्या पूजेत शंख आपण कधीच वापरत नाही. त्याचबरोबर बऱ्याचशा वेळेस मी बघते की लोक शंखात पाणी घालून ते पिंडीवर अर्पण करतात, तसं सुद्धा करू नये, कारण हे ह्या पूजेमध्ये चालत नाही, कारण विष्णूंचं प्रतीक हे शंख आहे आणि त्याचमुळे शंखचूड नावाच्या असुराचे वध त्यांनी केले होते, त्यामुळे आपल्याला शंखाची कुठलीही पूजा किंवा शंखाने आपल्याला महादेवाची पूजाही करायची नाहीये, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच नंतर दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे कोणते फूल महादेवाला चालत नाही, तर हे गोष्ट आता मी तुम्हाला सांगते. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण पांढरे फुलं वाहतो पण कोणतेही पांढरे फुलं आपण वाहू शकत नाही. त्यासाठी महादेवाला केशर, दुपहरिका, मालती, चंपा, चमेली, कुंद, जुही अशी इतर फुलं आपल्याला अर्पित करायचे नाहीयेत. तर पांढरे फुलं म्हणजे कोणतेही पांढरी फुलं किंवा कोणतीही फुलं आपल्याला अर्पित करायची नाहीये. यापैकी दुसरे कोणतेही फुलं असतील म्हणजेच केशर, दुपरिका, मालती, चंपा, चमेली, कुंद, जुही हे फुलं सोडून आपल्याला बाकीचे फुलं आपल्याला महादेवाला वाहता येतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि हे फुलं महादेवाच्या पूजेला वापरू नका. त्याचनंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे करताळ, बरेचशी गोष्ट ते करताळ म्हणजे जे वाजवतात ते बऱ्याचशा वेळेस महादेवाच्या पूजेच्या वेळेस मी बघितलं आहे की बरेचसे लोक ते वाजवतात. मी तुम्हाला इथे फोटो लावून देईल की करताळ म्हणजे काय असतं. तर बरेचसे वेळेस ते लोक ते वाजवतात, पण हे महादेवाच्या पूजेमध्ये चालत नाही. महादेवाच्या पूजेला डमरू वाजवला जातो. डमरूनी महादेवाची पूजा म्हणजे जेव्हाही आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा डमरू वाजवून महादेवाला प्रसन्न केलं जातं. त्यामुळे करताळ हे कधीच महादेवाच्या पूजेमध्ये वाजवू नये. आणि त्याचबरोबर कुठलीही तुमची महत्त्वाची जी गोष्ट आहे ती पूर्ण होण्यासाठी कोणत्या देवाला कोणत्या गोष्टी महत्त्व, त्यांच्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि कोणत्या नाही, ह्या गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला त्या पूजा विधी करायला हव्या. त्याच नंतर चौथी गोष्ट म्हणजे तुळस. जलंधर नावाच्या असुराची पत्नी वृंदाच्या अंशाने तुळशीचा जन्म झाला होता. तिला भगवान विष्णूंनी आपल्या पत्नीच्या रूपात स्वीकारले होते. म्हणून शिवपूजेत कधीही तुळशी वापरू नये. तर तुळशी म्हणजेच वृंदा, वृंदावन असं म्हणतो, तर वृंदा हिला विष्णू भगवानांनी आपली पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. त्यामुळे तुळशीला कधीच महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेत वापरू नये, कारण तुळस ही विष्णू भगवानांची अर्धांगी आहे. त्यामुळे तुळस कधीच आपल्याला महादेवाच्या पूजेसाठी वापरायचं नाहीये. ह्या गोष्टीचं लक्षात घ्या. बऱ्याचशा वेळेस आपल्याला जेव्हा पूजा सामग्री मिळते तेव्हा ते फुलवाले लोक बेल, तुळस आणि त्याबरोबर दुर्वा आणि फुलं असे एकत्र करून देतात. त्यामुळे आपण भावनाच्या भरात ह्या सगळ्या गोष्टी एकत्र वाहून देतो किंवा अर्पण करतो. पण तसं चुकूनही करू नका. तुळशीचं पान तुम्हाला ह्यामध्ये व्हायचं नाहीये, तर ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि अशा रीतीने तुम्ही पूजा करा. नंतर पाचवी गोष्ट जी आहे म्हणजेच काळे तीळ किंवा पांढरे तीळ. तीळ हे प्रभू विष्णूंच्या गोष्टीसाठी, विष्णूंच्या पूजेसाठी प्रतीक मानलं जातं आणि विष्णूंच्या मळापासनं उत्पन्न झालेले हे तीळ असतात. त्यामुळे शिवाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ अर्पण करू नये. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. तीळ हे विष्णूंसाठी प्रतीक मानलं जातं, विष्णूंच्या पूजेसाठी प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तीळचा कोणताही प्रकार, पांढरे असो काळे असो, ते आपल्याला महादेवाच्या पूजेला वापरायचे नाहीयेत. त्याच नंतर सहावी गोष्ट म्हणजे तुटलेल्या अक्षता. तर महादेवाला अक्षता किंवा अख्खे तांदूळ अर्पित करण्याबद्दल शास्त्रांमध्ये लिहिलेले आहे की तुटलेले तांदूळ अपूर्ण असतात, अशुद्ध असतात, म्हणून देवाला ते अर्पण करू नये. कारण तुटलेले तांदूळ म्हणजे एखादी गोष्ट ती तुटलेली, भंग आहे. त्यामुळे भंगित गोष्टी किंवा ज्या गोष्टी तुटलेल्या आहे अशा गोष्टी कधीच देवाला वाहू नये. अक्षता कधीही देवाला वाहताना ते अख्खे असावे, ते पूर्ण तांदूळ असावे. आपण जे बासमती किंवा लॉंग राईस यूज करतो किंवा जो अख्खा तांदूळ यूज करतो त्यामध्ये कोलम येतं, बरेचसे तांदूळ येतात जे अख्खे असतात, ते तांदूळ तुम्ही देवाला अक्षता म्हणून वापरावे. कधीही तुकडा बासमती किंवा असे जे तांदूळ येतात ज्याचे तुकडे असतात ते तांदूळ कधीच देवासाठी कोणत्याही देवपूजेसाठी वापरू नये. आणि त्याचबरोबर महादेवाच्या पूजेसाठी सुद्धा ते वापरू नये. त्याच नंतर शेवट म्हणजेच सातवी गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. जेव्हाही शिव, तुम्हाला जसं माहिती आहे की शिव हे वैरागी आहे, त्यामुळे शिवाच्या पिंडीवर कुंकू आपण हे अर्पित करत नाही. आपल्याला माहिती आहे पार्वती माता त्यांची अर्धांगी आहे, पण शिवपिंडीवर कधीच आपण ते वैराग्य, त्यांनी वैराग्य घेतलेलं आहे किंवा ते वैरागी आहे, त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या पिंडीवर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं नाहीये. आता तुम्ही म्हणाल महाशिवरात्री म्हणजे दोघांचा पर्व आहे, तर दोघांचा जरी पर्व म्हणला तरी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हळदी कुंकू जरी व्हायचं असेल तर आपल्याला ते शिवपिंडीच्या खाली लावलं तर चालेल. खाली म्हणजे जिथं त्याचा आपण म्हणतो जिथं त्यांची पूजा आपण करतोय, फुलं वगैरे ठेवतोय त्याच्या अलीकडे, पण शिवपिंडीवर कधीच हळद कुंकू वाहू नये. त्याचबरोबर अशा ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पण त्यातल्या ह्या महत्त्वाच्या 7 गोष्टी आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगते की त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला शंख किंवा शंखजल वापरायचं नाहीये. दुसरं म्हणजे फुलं, फुलांमध्ये केशर, दुपारिका, मालती, चंपा, चमेली, कुंद, जुही ह्या फुलं तुम्हाला वापरायचे नाहीयेत. त्याचबरोबर करताळ वाजवायचं नाहीये, तुळस व्हायची नाहीये, त्याचबरोबर काळे तीळ किंवा पांढरे तीळ सुद्धा आपल्याला व्हायचे नाहीये आणि त्याचबरोबर तुटलेल्या अक्षता सुद्धा आपल्याला इथे व्हायच्या नाहीयेत आणि त्याचबरोबर हळद कुंकू सुद्धा आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची नाहीये. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती चांगली मिळाली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अशी नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.